नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली 24 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवकाली 103 क्विंटल, कमाल दर 4270 रुपये, किमान दर 3100 रुपये, सर्वसाधारण दर 4100 रुपये. पुढील बाजार समिती सिन्नर आवकाली 36 क्विंटल, किमान दर 3500 रुपये, कमाल दर 4535 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवकाली 11 क्विंटल, किमान दर 4100 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा आवकाली 9500 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4575 रुपये, सर्वसाधारण दर 4310 रुपये. पुढील बाजार.